पान क्रमांक बघू आपण याच्यात. ते थोडंसं इकडे, तिकडे नाही, तिकडे नाही, तिकडे. डॉक्युमेंट अजिबात बघायचे नाही, नाही तर परत बाहेर काढायला लागेल.
डॉक्युमेंट्स नाही.
असं नाही. हा हा नाही हरकत साहेब. हे बघा, असा वाला बघायचा साहेब, बोल्ड वाला, म्हणजे लक्षात येईल. 11 काढून घे साहेब. साहेब, याच्यातला ना शेवटचा पॅरा, 9 नंबर पॅरामध्ये शेवटचं सेंटेन्स पाहा साहेब. She and her husband went to the hospital. She deposed that her son was innocent and not done any crime. Okay, आता आपण पॅरा पान क्रमांक 12 मध्ये पॅरा 11 शेवटचं सेंटेन्स पाहूया का? He made allegations due to election, son was killed by the ruling person. His son killed by the ruling person for not to come truth ahead. Murder केलं असं त्यांचं म्हणणं आहे, राजकीय फायद्यासाठी केलेलं आहे. आता साहेब, याच्यामध्ये आपण जर पुढे पाहिलं, पान क्रमांक 48 वर जाऊया डिरेक्टली. पान क्रमांक 48चा पॅरा क्रमांक 82. The allegations made by parents of deceased, म्हणजे आता जे आपण दोन स्टेटमेंट पाहिले, found substance if considered FSL reports. These five police persons were present at the time of encounter. There are number of grounds as narrated above raised suspicion of alleged encounter. Therefore, these five police persons are responsible for the death. म्हणजे यांचं जे म्हणणं आहे, आता आपला स्कोप काय आहे की कल्पेबल होमिसाइड का मर्डर आहे. आता याच्यामध्ये काय म्हटलंय, तेव्हा म्हणणे आहे की माझ्या मुलाला मारून टाकलंय, त्याच्यामध्ये एफएसएल रिपोर्ट जर कन्सिडर केला तर काय, there is a substance. Okay, आता याच्यामध्ये आपण पॅरा क्रमांक 48चा पॅरा 48, पेज नंबर 48 चा जे बघा साहेब. The investigation officer created scene creation on 25/11/2024 in presence of panch witnesses. At that time, a videographer was present. He was videographed alleged scene recreation. It appears from scene recreation that these 3-4 police persons can easily handle the situation.
There was less distance between them and deceased Shinde. The alleged vehicle was in moving position, therefore they can definitely in position to control the situation. आता साहेब, याच्यामध्ये क्लिअर झालेलं आहे की जो सीन रिक्रिएशन आपल्या सीआयडीच्या, म्हणजे इंडिपेंडंट एजन्सी, त्यांनी इन्व्हेस्टिगेशन केलं, त्याच्यात क्लिअर झालंय की सीन रिक्रिएशन मध्ये पण दिसतंय. काय दिसतंय की याच्यामध्ये चार पोलीस अधिकारी, चार पाच जे जे कोणी अधिकारी, ते सिच्युएशनला हँडल करायला सफिशियंट होते. म्हणजे डायरेक्ट गोळी मारायची काय आवश्यकता नव्हती. आता याच्यामध्ये पेज क्रमांक 46चा, 40, त्याच्या आधी आपण हा पेज क्रमांक 46चा एच मध्ये बघू. एच मध्ये साहेब इंजुरी नंबर 1A दिसते. Injury number 1A, entry and 1B, exit wound possibly due to firearm projectile. आता दुसरं बघा, injury A, scalp to under scalp hematoma present over right parietal region is possible by hard and blunt object on surface. Injury number 2, abrasion present over the right side of the forehead. आता याच्यामध्ये आपल्या पोलीस स्टेशनमध्ये जो 307चा गुन्हा आमच्या इन्क्वायरीमध्ये जे जबाबदार कोर्टाने धरलेले आहेत मेहरबान न्यायदंड अधिकाऱ्यांनी, संजय शिंदे साहेब, त्या शिंदे साहेबांचं म्हणणं काय की त्यांनी बुलेट पिस्टल फायर केला. त्यांनी म्हणणं का आम्ही त्याला टेचलंय, मारलंय. एवढ्या इंजुरी जर आपण टोटल पाहिलं याच्यामध्ये पॅरा एच मध्येच टोटल याच्यामध्ये भरपूर इंजुरी आहे. म्हणजे क्वचितच असा चेहऱ्याचा कुठला तरी भाग त्यांनी सोडलाय का याच्यावरती हार्ड आणि ब्लंट ऑब्जेक्ट मारलेलं नाही. मग सगळीकडे बऱ्यापैकी त्या जखमा आहेत असा ह्या रिपोर्टमध्ये डिस्क्लोज होतोय. म्हणजे त्याला मारण्याआधीही कदाचित त्यांनी मारलं असावं, टॉर्चर केलं असावं, हे त्याच्यामध्ये दिसून येत आहे. पण त्यांचा जो डिफेन्स आहे की त्यांनी आत्मरक्षणासाठी या सगळ्या गोष्टी घडवल्या, तर ते कुठेही त्याच्यात दिसत नाही. आता एपीआय मोरेची जी स्टेटमेंट झाली, ज्यांच्या मांडीत गोळी लागली, त्यांचं असं म्हणजे there is no contention, there is not their contention that the prisoner snatch the pistol and stood up and fire bullet on API More. मीडियामध्ये सगळीकडे अशी चर्चा, मी का बोलवलं यांना, कारण की मोरे साहेबांवरती गोळी मारली, गोळी मारली, पण यांचं कंटेन्शन जे स्टेटमेंट दिलंय तसं कुठेच नाहीये, असं माझं नाही, रिपोर्टमध्येच म्हटलेलं आहे. आता non existence of fingerprint on pistol. आता साहेब पॅरा पेज नंबर 44, माझी विनंती आहे.
44.
पेज नंबर 40 सगळ्यात महत्वाचं, पेज नंबर 40.
सर, त्याचा शेवटचा पेज नंबर 44चा सीचा शेवटचा सेंटेन्स फार महत्वाचा आहे. If the prisoner use the pistol, थोड्या प्रसंगी आपण गृहीत धरू का अक्षय शिंदेने पिस्टल वापरली, then definitely there should be fingerprint of the prisoner on the pistol असलं पाहिजे ना? नाही असेल. आता याच्या पुढे there were आता पेज नंबर 43, 43चा एच शेवटचं sentence, there were plastic hand gloves worn on right and left hand of the deceased Akshay. Nothing to note in relevance to the fired gunshot residue were detected on plastic hand gloves. त्याच्या हातात हँड ग्लोव्स वगैरे आहेत, सगळं आहे. ज्यावेळेस एखादी फायरिंग होते तर जो गन पावडर मराठीमध्ये आपण म्हणतो, ती गन पावडर शरीरावरती, हातावर कुठेतरी उडते. त्यांनी जर फायर केलं पण ती दिसत नाही त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर पुन्हा साहेब पेज नंबर 47चा आईच्या वरच, आईच्या वरतीच शेवटचं sentence, it means certain injuries caused due to rough irregular object, म्हणजे रेग्युलरली जे वापरलं जात नाही तसं हत्यार, and hard and blunt object or surface. म्हणजे एका व्यक्तीने इरेग्युलरच्या रेग्युलरली जे वापरले जातात, आपण चाकू, सुरा, काय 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 वापरतो, तसं वापरलेलं दिसत नाहीये. तसं याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की रिपोर्टचं मी तुम्हाला अवलोकन का केलं, 302चा गुन्हा हा मॅजिस्ट्रेट साहेबांच्या रिपोर्टमध्ये डिस्क्लोज झाला आणि ह्या संदर्भामध्ये सेकंड लास्ट पेज बघा ना त्याचं, डायरेक्ट सेकंड पेज नाही. हा, थांबा, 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 एक मिनिट, 79, 79, ओके.
78.
त्याच्यामध्ये साहेब 96, 96 नाही आहे त्याच्यात.
नाही.
एकदम शेवट.
नाही, नाही.
साहेब, हा येतो 96, 96 वाला. हा सर, 96 मध्ये जर आपण पाहिलं, Sir, considering the report, we deem it appropriate to direct the registrar to furnish only a copy of the report to Mr. Venegaonkar APP as well as Mr. Katarnaware who appears for the petitioner. म्हणजे तुमच्या सरकारकडे पण या रिपोर्टची कॉपी आलेली आहे. A copy of the said report to be also kept on the file of the aforesaid petition. आता साहेब, आपलं सरकार कोर्टासमोर काय म्हणतो? आम्ही ऑफिसर आहोत कोर्टाचे. कोर्टाचे आदेश अपलिफ्ट झाले पाहिजे, त्यांचा अवमान होता कामा नये. आणि त्यांच्या समोर जे सबमिशन केले ते काय ते पहा. Venegaonkar states that the police will take appropriate steps in accordance with law, keeping in mind, म्हणजे बुद्धीमध्ये ठेवून काय, the findings arrived at by the learned magistrate. आता शब्द काय वापरलाय? The Venegaonkar state that the police. आता पोलीस कोण? आपल्याच हद्दीमध्ये तो एन्काउंटर घडलाय, ज्याची आपण 307ची अक्षय शिंदेच्या विरोधात कुठलीही फाइंडिंग नसताना, तो मेलेला असताना दाखल केला. अधिकारी तुमचा, करू शकता. आता पोलिसांनी अप्रोप्रिएट स्टेप घ्यावी. आता 173 जो BNSS आलाय त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की 173चा 3 मध्ये म्हटलंय, चौकशी करण्याचे जे पोलिसांना अधिकार आहेत ते कोणत्या गुन्ह्यात आहेत? 7 वर्षाच्या आतील, त्याच्यापेक्षा आजन्म कारावास किंवा मृत्यूदंडाच्या शिक्षेस पात्र असणारा गुन्हा असेल, चौकशी करण्याची नाही. पण मॅजिस्ट्रेटचा रिपोर्ट आल्यानंतर 173 प्रमाणे तात्काळ FIR दाखल करावीच लागते. परंतु जी FIR अजून दाखल झालेली नाही, त्याच्यासाठी मी आपल्याकडे विनंती घेऊन आलो. आता दुसरा प्रश्न असा की ही विनंती अक्षय शिंदेच्या आई वडील का नाही आले? सगळ्यात महत्वाचा मुद्दा, तर त्याचं जे कारण आहे ते मी तुम्हाला डिस्क्लोज करतो. हे दाखव साहेबांना पुरावा, पटपट पटपट. हा, त्याचं जे कारण आहे साहेब, 20 तारखेला ते कोर्टातून आल्यानंतर मला म्हणाले की आम्ही डिरेक्टली पोलीस स्टेशनला येतो. 20 तारखेला ते येऊ शकले नाही. त्यांनी सांगितलं आम्ही कोर्टात बघतोय. 21 तारखेला पण येतो म्हणाले, 20 तारखेला नाही जमलं, 21 तारखेला नाही, 22 तारखेला येतो म्हणाले, 22 तारखेला नाही. काल मला म्हणाले की आज येतो, आजही नाही. अहो जाऊ दे. तर आज मला त्याच्या काकाचा फोन आला.
बोल ना राजा, काय झालं?
हा दादा, उद्या ते अण्णा आज दादा आज रात्री संध्याकाळी निघणार आहे. उद्या येतील ते सकाळी.
ते तर मला आज बोलले येतो म्हणून.
नाही, तुम्हाला बोललो ना शुक्रवारी येतील म्हणून. तर आत्ता ते आत्ता निघणार आहे संध्याकाळी, औषध घ्यायला गेल्यात.
अरे ऐक, माझं सकाळी बोलणं, कालच बोलणं झालं, ते मला बोलला की आज सकाळी 10 वाजता निघतो आणि दुपारी 1-2 वाजेपर्यंत पोहोचतो असं बोलला.
हां हां, तो बोलला आता मी औषध घेऊन मी थोड्या वेळात निघणार आहे.
हा.
हा, तो येईल बोलला तो.
मग जसं ते आले तर मग तुम्हाला फोन करतो, मग आपण जाऊ मग.
नाही नाही, आज सकाळी 10 वाजता निघणार आहे बोलला तो.
हां हां, आजच आजच तो आत्ताच बोलला, औषध घेऊन मी निघतो बोलला तो.
मग आता काय म्हटलं, मग तू काय म्हणतो उद्या येणार आहे तो?
नाही, तो बोलतो मला वाटलं तर उद्यापर्यंत, तो बोलला की मी आता थोड्या वेळात निघतो मग मी औषध घेऊन.
आणि ताईची तब्येत कशी आहे?
हा, थोडी बरी आहे बोलतो आता.
मग ठीक आहे, मग किती वाजेपर्यंत पोहोचाल तुम्ही इथं?
हा, मी ते इथं पोचलं ना तर मी तुम्हाला कॉल करतो लगेच.
अंदाजे सांग ना मला किती वाजतील आता आता.
दादा तिथून आता कमसे कम नाही बोललं तर 7-8 तासाचा रस्ता आहे तो.
7-8 तासाचा म्हणजे आता निघतोय बोलला ना तिकडून तो.
हां
म्हणजे 10ला निघाला, 10ला निघाला तर 3-4 पर्यंत येईल संध्याकाळी.
हां, तो बोलला दुपारपर्यंत निघते. हां बोला ना. हां, मला वाटतं तसं.
त्याला फोन करायला मला.
हो चालेल ना. मी काय बोलतो दादा, ऐका ना.
बोल ना.
इथं आता आई राहते आपले, अण्णाचीच आई आहे आणि
बर
साहेब, सगळ्यात महत्वाचा मुद्दा
त्याचा भाऊ आहे.
बर
आहे आहे.
इथं ते राहते, ते बाजूला ते एक भाडोत्री पण आहे, ते त्यांना त्रास देतात ते.
बर,
आणि आता ते बोलते ते काय गाववाल्यांना आणून ज्याने यांना मारून हाकलून देतो इथून.
टाकू आपण, तू टेन्शन घेऊ नको, थांब जरा.
मी आता मी तिकडे चौकीत जातो.
तुम्ही या, तुम्ही फक्त या इकडं, तुम्ही या फक्त इकडं, मी बघतो काय करायचं ते.
आता मी एक काम करतो ना, आता मी आईला घेऊन चौकीत जातो,
हा,
एक कंप्लेंट त्यांच्यावरती फाईल करतो मी.
येस येस, अजिबात बॅक फुटला यायचं नाही आता, अजिबात घाबरू नका, मी तुमच्या सोबत आहे.
हां हां चालेल, ठीक आहे. मी आता जातो, एक कंप्लेंट फाईल करतो.
बिनधास्त चौकीमध्ये कंप्लेंट करायला काय बोलतात ते मला सांग. ऑफिसर कोण आहे बोलणं करून दे, मी बोलतो.
हो चालेल, ठीक आहे.
कोण बोललोय?
इथे आहे ते बाजूला, ते बोलते की ना आता गाववाल्यांना नगरसेवकांना सगळ्यांना बोलून त्यांनी इथं मारून ना हाकलून देतो बोलतो.
जा तिकडं. कोण बोललोय? कोण बोललो?
ते आई एक बाई आणि तो एक त्याचा नवरा आहे.
कारण काय? कारण काय पण?
कारण काय नाही, त्यांना ते पटत नाही तिथं कोणाला. ते आपले आता आपले घराचे आहेत ना, तिथं कोण त्यांना पटत नाही, ते ते नुसती चर्चा चर्चा करायला लागले ते सगळे.
काय कारण काय पण कशासाठी?
नाही, काहीच कारण नाही त्याला. ते त्यांना आपण नाही ना पहिले ते आता असं झालंय ना तेव्हापासून ते बोलतात की तुम्ही इथं राहायचंच ना, ते पहिलेपासूनच बोलत होते त्याचे.
थांब जरा, करू आपण. तुझा पोलीस स्टेशनला, पोलीस स्टेशनला मी बोलतो.
हां हो चालेल, हो चालेल, ठीक आहे.
ही साहेबांना ऑडिओ तुम्ही तात्काळ आहे ना व्हॉट्सअप करून द्या. तर आता याच्यामध्ये एक्स्ट्रीम अर्जन्सी अशी की हायकोर्टामध्ये ऑलरेडी आपलं सबमिशन ह्याच विषयामध्ये झालेलं आहे की आम्ही त्यांच्या सुरक्षेचं जे काय आहे ते पाहतो. सीपी साहेबांच्या अखत्यारीत हा सुरक्षेचा प्रश्न येतो. ती सुरक्षा पण प्रदान केली नाही, त्यांचा FIR पण दाखल केला नाही. On the contrary, FIR दाखल करणं, रिपोर्ट आल्यानंतर ज्यावेळेस एका न्यायदंडाधिकारी ज्यांची ही रिपोर्ट आहे, मॅन्डेटरी FIR, कोर्टासमोरही सबमिशन केलं का आम्ही FIR करतो. आता 3 दिवस झाले FIR झालेला नाही, आरोपीला अटक केली. त्याच्यामुळं आता गुन्हा दाखल होण्याच्या आधीच tampering of evidence and witness हे सुरू झालेले आहे. आणि म्हणून मी आपलं लक्ष जे आहे ती section 33 of the BNSS याच्याकडे वेधू इच्छिते.
त्याच्यात काय म्हटलंय? त्याच्यामध्ये असं म्हटलंय साहेब, public to give information in certain offences. Every person aware of the commission of or of the intention of any other person to commit any offence punishable under any of the following sections of the BNSS. आता त्याच्यामध्ये ना आपला जो सेक्शन येतो तो येतोय 103 ते 105 मर्डर. त्याच्यामध्ये shall in absence of any reasonable excuse the burden of proving which excuse shall lie upon the person so aware forthwith give information to the nearest magistrate or police officer of such commission or intention. आता याच्यामध्ये यांचं नागरिकांचं कर्तव्य जर दखलपात्र गुन्हा मर्डर सारखा जर उघडकीस आला आणि जर त्या गुन्ह्यातले जे अत्याचारग्रस्त पीडित आहेत ते जर कोणाच्या दबावाखाली येऊन त्यांना जर काही राजकीय नेते त्रास देत असतील आणि जर ते पोलीस स्टेशनमध्ये येत नसेल तर आणि पोलिसांनी सुओमोटो, जसं परभणीमध्ये सुओमोटो जे आंदोलन करणारी लोक होती, बाबासाहेबांच्या संविधानाची प्रतिकृती तोडमोड केली त्याच्या निषेधार्थ संविधानाच्या समर्थनार्थ जर ते लोकांनी आंदोलन केलं, त्यांच्याकडे सुओमोटो जशी FIR घेतली, जशी संजय शिंदेची अक्षय शिंदेच्या विरोधात FIR घेतली, भारतीय संविधानाचा अनुच्छेद 14 प्रमाणे कायद्याच्या नजरेत सगळे भारतीय नागरिक समान. मग पोलिसांची FIR दाखल करून घेणे क्रमप्राप्त जसं आहे तसं कोर्टाचा ज्यावेळेस अहवाल येतो ज्याच्यामध्ये एन्काउंटर फेक आहे हे क्लिअरली डिस्क्लोज होतंय तांत्रिक पुराव्यांच्या अनुषंगाने आणि जे काय जबाब नोंदवलेले, सीन रिक्रिएशन केलेले, मग त्याच्यात FIR दाखल करून तपास सुरू का होत नाही? आणि म्हणून जर आपलं कर्तव्य याच्यामध्ये तात्काळ गुन्हा दाखल करण्याचा असताना मला आपल्याला फक्त माझ्या साहेबांना एक शेवटची आणखी एक विनंती आहे की ती जी लेडी आहे अक्षयची आई, ती खूप आजारी आहे, तिच्या पोटात दुखतंय आणि या सगळ्या प्रकरणामुळे त्यांना आपल्या न्यायाचा सिद्धांत असा आहे, जोपर्यंत एखादं सक्षम न्यायालय आरोपीला दोषी सिद्ध करत नाही, दोषी घोषित करत नाही, पूर्ण ट्रायल चालवलं तोपर्यंत निरापराध आहे. अशा परिस्थितीत चार्जशीटची देखील दखल घेतली नव्हती, फक्त चार्जशीट फाईल केली होती. आता अशा परिस्थितीत जर आणि अशा परिस्थितीत चार्जशीटही फाईल केली नसतं, फक्त चार्जशीट नोंद केली कोर्टामध्ये. अशा परिस्थितीमध्ये त्याचा त्याच दिवशी एन्काउंटर, म्हणजे त्याला तो निरपराध आहे किंवा कसे हे सिद्धच झालेलं नाही. त्याच्या आधीच त्याला घोषित केलं का तो अपराधी आहे. त्या लोकांना मारझोड करून तिथून हाकलून दिलं. भीक मागून त्यांना उदरनिर्वाह करण्यासाठीच त्यांना मजबूर करण्यात आलं. त्यांच्या खाण्यापिण्याचे सगळे प्रॉब्लेम्स क्रिएट झाले, त्यांच्या घरावर जप्ती आली, त्यांना कोणी कामधंदा द्यायना, त्यांना राहण्याचा प्रॉब्लेम आहे. आता याच्यात तर कस्टोडियल डेथची इन्क्वायरी कंप्लीट झालेली आहे, त्याचा रिपोर्ट आलाय. सोमनाथ सूर्यवंशीच्या परभणीच्या प्रकरणात कस्टोडियल डेथची इन्क्वायरी पेंडिंग आहे. असं असताना तो सरकार 10 लाखाचं, 10 लाख.
हॅलो.
मी बोल कंटिन्यू करू.
एक मिनिट. हॅलो, हा बोला. नाही. हो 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 हो. हो. ते दवणे साहेब गेले का बघ ते का?
जर 10 लाख, may I continue sir? It's humble request.
नाही बाबा.
जर इन्क्वायरी पेंडिंग असताना तर 10 लाख जर त्याला अदा केले गेले, आपण प्रशासनाचे एक प्रतिनिधी आहोत, आपल्याकडून त्याला आर्थिक तात्काळ प्रदान करणे हे अत्यंत गरजेचं आहे. की माझी इंटरिम जी काही अमाऊंट आहे ती त्यांना तात्काळ जर दिली तर कुठेतरी ते खातील होतील, नाहीतर मग आपला जो न्यायाचा सिद्धांत आहे, नाहीतर मग असं होईल की पोलिसांनी चार्जशीट घेतलं, दाखल केली का तो अपराधी असं जर घोषित व्हायला लागलं तर आपल्या ज्या व्यवस्था जी आहे, न्यायिक व्यवस्था आणि लोकशाही गणराज्य याला धोका निर्माण होण्याची शक्यता दाट आहे. म्हणून
म्हणून तरी वरील दिलेल्या अटीतटीनुसार वरील नमूद पोलिसांनी केलेले कृत्य ते आजन्म कारावास व मृत्यूदंडाचा शिक्षेस पात्र असणारा गुन्हा केला असल्यामुळे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 चे कलम 173(3) अन्वये आपणास चौकशी करण्याचे अधिकार नसल्यामुळे तसेच दिनांक 20/1/2025 रोजीच्या फौजदारी रीट याचिका क्रमांक 4107/2024 माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 चे कलम 196 अन्वये न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग ठाणे यांनी सदर प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयात सादर केलेल्या अहवालानुसार आपण कायदेशीर कारवाई करा असे सरकारतर्फे मान्य केले आल्यामुळे, तसेच संजय शिंदे यांची फिर्याद मयत अक्षय विरुद्ध ज्या तत्परतेने दाखल करून घेतली त्याच तत्परतेने समानतेचा अधिकाराचा निकष लावून सदर गुन्ह्याचा प्रथम खबरी अहवाल दाखल होणे कायदेशीर क्रमप्राप्त असल्याने आपण संबंधित पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध भारतीय नागरिक सुरक्षा संहितेचा कलम 173 अन्वये तात्काळ कारवाई करा ही अपेक्षा. सदरच्या प्रकरणात आपण तात्काळ दखल न घेतल्यास आपणही खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी पोलिसांना कायदेशीर शिक्षेपासून वाचविण्यासाठी जाणीवपूर्वक कर्तव्यास कसूर करीत असल्याचे गृहीत धरून आपल्या विरुद्ध कायदेशीर कारवाई होण्यासाठी उचित न्यायालयात दाद मागितली जाईल याची नोंद घ्यावी.
एवढंच साहेब आम्हाला तुम्हाला सांगायचं. आपण त्याच्यामध्ये काय डिसिजन घेतात ते त्याच्यामध्ये साहेब त्याच्यात सही आहे का त्याच्यात? हं? त्याच्यात केली का? त्याच्यात काय केलं पाठीमागे? त्याच्यात नाही. आपलं काय डिसिजन असेल ते सांगा. कधीपर्यंत सांगताय?
कळतो ना, लेखी कळतो.
कधीपर्यंत काय वाजलं?
सीआयडीला ते अकस्मात मृत्यूचा तपास चालू आहे, चौकशी चालू आहे. त्यांच्याकडनं कायदेशीर काय होतं ते बघ.
आपला अधिकार आहे साहेब, त्याच्यात तुम्ही काय म्हणणार नाही. जे काही योग्य आपल्याला वाटते ते आपण
ते
याच्यावरती सही कर.
रिसिप्ट घेऊन टाक.
साहेब धन्यवाद.
चार हे चार.
काही चुकलं असेल आपण मयाने पण मोठे आहात, अधिकारी आहात. मी सेक्शन 30 61 च्या अधिकारच्या अनुषंगाने आपल्या समोर आलेलो आहोत.
राहुल, एक मिनिट.
त्या परिवाराला न्यायाची गरज आहे, ते माझ्यासमोर येत नाही, माझ्याही कॉन्टॅक्ट मध्ये नाही.
बस चार बसा सगळे.
पाणी पावा साहेब, पहिलं पाणी पावा.
पत्रकार बांधव सगळे बसा.
हे आता.